सुंदर गाडी पळाली होती. गोल्याबाई आणि रुद्राच्या गोल्याबाई बैलाचे मालक विशाल सेठ माने मायणी गारवड.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गड क्रमांक या मैदानातील 30 सुटला आणि 30 मध्ये सुंदर अशी लढत चालली. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात. अलीकडे सुंदर अशी गाडी पळते, शिखराची गाडी अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. मग गाडी आली, गाडी गाडी आली.
29 मध्ये सुंदर गाडी पळाली. निंबाळकर अण्णा बोंबाळकरांचा सुंदर पळण त्या जुळला. निमसोडकरांचा आदत किंग पहिलंच मैदान वासरू आदत किंग वासू पळाला. सुंदर गाडी सेमीला पास केली, त्याबद्दल ड्रायव्हरला निमसोडकरांच्याकडून 1000 रुपये बक्षालं आणि समालोचन.